नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण येलो विजयदुर्गमध्ये. विजयदुर्गमध्ये येण्याचा असा कारण हा की खास कारण हा तर कोकणवासियांसाठी खुश खबर असा आणि देवगडवासियांसाठी ही अभिमानाची गोष्ट हा की आज रोरो सेवा चालू होता. थोडक्यात आज टेस्टिंग हा, म्हणजे चाचणी हा, परीक्षा आज रोरो सेवेची. तर आता आपण बघणार आहोत बोट येणारा. जर आपल्या आतमध्ये जाऊ परवानगी असली तर आपण आतमधून पण रोरो सेवा आणि रोरो बोट बघणार असो. आणि आज रोरो सेवेची चाचणी होता, पडताळणी होता की कशा पद्धतीने ही रोरो सेवा चालू करायची आणि ह्यो जो मार्ग हा तो यशस्वीपणे आपण पार करणार की नाही. म्हणजे मुंबईवरून विजयदुर्ग असो प्रवास असणारा, मध्ये जयगड ह्यो हॉल्ट असात असा माका वाटता. म्हणजे एकंदरीत माहिती घेतल्यावरती की मुंबईवरून जयगड आणि जयगडवरून विजयदुर्ग असो ह्या रोरो सेवेचो प्रवास असणारा, बोटीचो प्रवास असणारा. आणि ही बोट नाही म्हटलास तरी 5 ते 6 तासात या ठिकाणी पोचात. पण कशामुळे तर अडथळे येऊ शकतात, कारण समुद्राचो प्रवास असणारा, वातावरण पण साथ देऊक हवा. तर आपण म्हटला 6 तासात पोचात तर 6 तासात पोचू शकत नाही, कारण तेका क्लायमेटचा पण परिणाम करणारा त्या वाहतुकीसाठी. तर मित्रांनो, या बोटीमधून साधारणपणे 600 ते 650 प्रवासी प्रवास करू शकणार. आणि त्याचप्रमाणे या बोटीमधून cycle, 2 wheeler, 4 wheeler, 3 wheeler हे आपण आणू शकणार आहोत. तर आता वाजले संध्याकाळचे 4:30 आणि या ठिकाणी कधी बोट येतात ते आपण बघणार आहोत. आणि त्याचप्रमाणे असा हा की इकॉनॉमी क्लास, त्याच्यानंतर बिझनेस क्लास, त्याच्यानंतर फर्स्ट क्लास असे हे क्लास असणार आहेत. त्याच्यानंतर प्रीमियम क्लास पण असणार आहे. तर त्यांचा दर असणारा साधारणपणे 2500, त्याच्यानंतर 4000, 7500, 9000 तर असो ह्यो रेट असणारा. तर भारी वाटता आज आपल्या विजयदुर्गात बोट येता, तर आपण बघणार असो ती कधी येता. तर मित्रांनो, आता आपण असो विजयदुर्ग बंदरावरती म्हणजे जेटीवरती इलो. हे बघा, हे बंदर आहे विजयदुर्ग आणि तुम्ही समोर बघता असतो विजयदुर्ग किल्लो हा, म्हणजे हाकेच्यावरतीच विजयदुर्ग किल्लो आहे, एकदम भारी मस्त. आणि तिकडून असो रोड हा इकडे गाड्या येण्यासाठी. आणि आता आपण जाणार आहोत तिकडे, तिकडे आपली बोट थांबणार आणि तर तिकडे आपण बघूया. तिकडे रॅम्प बनवलेलो आहे, त्या रॅम्पवरून इकडे गाडी येणार आहेत, तर तिकडे पण आता आपण जाऊयात. मित्रांनो आता आपण इलो या रॅम्पवरती इलो आणि कदाचित तिकडे बोट लागत असा वाटता, पण बघूया आता कुठल्या ठिकाणी बोट लागता ती. समुद्र एकदम भारी आहे आणि इकडून आता बघू कुठल्या ठिकाणी बोट लागता, इल्यावरतीच आपल्या समजतली या. आणि हे बघा इकडून असे गाडी जाण्यासाठी केलेला आणि अजून पण काही काम चालू आहे, अजून काम झालं नाही. तर आता आपण बोट कधी येता ह्याची प्रतीक्षा करूया, थांबूया. तर बोट इल्यानंतरच आपल्या बघूक मिळणारा कुठल्या ठिकाणी कशी थांबता ती बोट, तेव्हाच आपल्या बघूक मिळत.
मित्रांनो, आपण ह्यो फलक बघतो. आपण इलो विजयदुर्ग बंदरात आणि तुमका ही साईड दिसता.
मित्रांनो फायनली आपली बोट इली असा आणि गणेश चतुर्थीच्या 7व्या दिवशी रोरो सेवा ही आपल्याक बघूक मिळता. ही पहिली चाचणी आहे आणि या ठिकाणी आता या बोटीचं आगमन झाला. M2M असं या बोटीचं नाव आहे आणि ही आपल्या समोरून दिसता एक नंबर जबरदस्त.
सगळे विजयदुर्गवासी आणि कोकणवासी ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होते ती आता वेळ जवळ आलेली आहे आणि आपल्या कोकणात विजयदुर्ग बंदरात उतरलेली आहे रोरो.
आणि या ठिकाणी आपल्या ही बोट दिसता 7व्या दिवशी गौरी गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी ही बोट आता आगमन झाला आणि विजयदुर्गात रोरो इली असा. तर एक नंबर भारी वाटता, कोकणवासियांसाठी ही अभिमानाची गोष्ट आणि एक नंबर. आणि विजयदुर्गवासियांसाठी आणि देवगडकरांसाठी ही खूप उत्सुकता होती या गोष्टीची आणि ही सक्सेस झालेली या चाचणी. तर आता आपण तिकडे जाऊया जेटीवरती आणि तिकडून पण बघूया. मित्रांनो फायनली ही सेवा चालू झालेली आहे, म्हणजे आज चाचणी होती तर ही आता सक्सेस झालेली आहे आणि आपण असं आता विजयदुर्ग जेटीवरती खूप भारी वाटतं, खूप अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी. एवढी मोठी बोट हाते बघा आणि या बोटीतून 2 व्हीलर, 4 व्हीलर आणि सायकल आणि प्रवासी त्यासोबत प्रवास करू शकणार. तर मित्रांनो गौरी गणपतीचा विसर्जन 7व्या दिवशी होता आणि 7व्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवसांमध्येच या रोरो बोटीचं आगमन झालेला आणि सक्सेसफुली असा आता विजयदुर्गात बंदरात ही बोट इलेली हा.
आणि ह्यो समोर बघतास तो विजयदुर्ग किल्लो आणि विजयदुर्ग किल्ल्याच्या मागूनच या ठिकाणी आता रोरो बोटीचा आगमन झालेला. तर मित्रांनो, फायनली आता विजयदुर्ग बंदरात ही रोरो सेवा देणारी बोट विजयदुर्ग बंदरात इलेली आहे आणि आता थोड्याच वेळात इकडे ती लागणार आहे. आणि गर्दी पण भरपूर आहे ही बोट बघण्यासाठी. आणि थोड्याच वेळात आता कशा पद्धतीने ही बोट आता इकडे लागणार ती आपण बघणार आहोत. खूप भारी वाटतं कारण खूप मोठी बोट आहे, पहिल्यांदाच बघूक मिळता माझ्यासाठी तरी, माका तरी. आणि जर आपल्या आतमध्ये जाण्याची परमिशन मिळाली तर आपण आतमध्ये पण एंट्री करू आणि आतमध्ये कशा प्रकारे ही बोट हा ती आपण बघू. एवढी बोट हा मोठी, त्यामध्ये आता 4 व्हीलर, 2 व्हीलर आणि सायकल, प्रवासी अशी व्यवस्था असणार आहे. तर मित्रांनो, M2M प्रिन्सेस असा या बोटीचा नाव आहे आणि हे आपल्या समोर दिसता, खूप भारी वाटता.
जर प्रवास करायचो आणि प्रवास देखील म्हणजे अगदी काय बोलतो घाटमध्ये होतो. आणि आजचा जो प्रवास तो त्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये पुढे बोलणारच असतो.
आणि आता इकडे ह्या जेटीवरती लावण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडं वेळ जाता.
पण एकंदरीत सेवा चालू झाली आता पब्लिक बोटीची, पण प्रत्येक गोष्टीची एक किंमत असता त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपण आता बोलण्याचं पण जी फेरी चालू झाली आहे तिचा आनंद आपण घेऊ.
जेटीवरती लागल्यानंतर आपण जाऊन बघू कशा प्रकारे ही बोट असा ती. पण भारी वाटता. वातावरण आज क्लिअर आहे, तेवढंसं पाऊस नाही आहे त्याच्यामुळे. पण काय वातावरण कधी बिघडात काही सांगता येत नाही.
MM फेरी प्रिन्सेस, M2M princess अशी बोट असा आणि जवळपास 20 ते 25 नॉटिकल माईल आपला स्पीडने ही प्रवास करणार आहे.
समुद्राचो प्रवास आयो असोच हा, कारण वातावरण कधीही बिघडू शकता त्याच्यामुळे. आणि नाही म्हटलास तरी येण्यासाठी 4 ते 6 तास लागू शकतात मुंबईवरून
मुंबई ते मालवण 4 ते 5 नॉटिकल माईल्सने प्रवास करता. आपण मागच्या दिवशी मध्ये इलेले आणि माझ्या मते 1.5 स्पीड वगैरे म्हणजे 4 तासात पोहोचणार वगैरे सांगितलेला होता.
माझ्या माहितीप्रमाणे. पण काय वातावरण कसं असतात त्याच्यावरती डिपेंड, त्याच्यामुळे आपण सांगू शकत नाही निश्चितपणे.
पण नंतर आपण
तर मित्रांनो, ही चाचणी म्हणजे रोरो सेवा बोटीची चाचणी ही यशस्वीरित्या इकडे आपल्या पार पडताना दिसता आणि लवकरात लवकर ही प्रवाशांसाठी पण खुली होत हीच अपेक्षा असा आणि ही लवकरच सुरू होऊ दे अशी गणेशाचरणी प्रार्थना. आणि आज सातव्या दिवशी गणेश चतुर्थीच्या गणपतीच्या सातव्या दिवशी ही बोट सुरू होता. तर आपण इलेलो या ठिकाणी 4:30 वाजता आणि बरोबर 6:15 ते 6:30 मध्ये ही बोट इकडे इलेली आहे विजयदुर्ग बंदरामध्ये आणि ती बोट बघण्यासाठी खूप गर्दी पण झालेली आहे. ही बोट योग्यरित्या रिव्हर्स घेऊन लावण्याचा प्रयत्न म्हणजे जेटीवरती व्यवस्थितपणे ही बोट लागण्याचो ह्यो यशस्वी प्रयत्न. जेव्हा ही बोट लागत तेव्हा पूर्णपणे सक्सेस झालो रोरो सेवेचो म्हणजे रोरो बोटीचो प्रवास असा म्हणता येत आपल्या. तर मित्रांनो, रिव्हर्स घेताना बोट बंदराक लागली नाही, त्याच्यामुळे आता ही पुढे घेतली गेली, कारण काय पहिलीच वेळा, त्याच्यामुळे पहिली वेळ असल्यामुळे काही प्रॉब्लेम येणारच, ते फेस करूचे लागतलेच. आणि आता बघू परत रिव्हर्स घेऊन जेटीक ही बोट लागता काय. आता ही तर जेटीपासून खूप लांब गेली आहे, पण कशासाठी लांब नेले नाही ह्याची काय आपल्या आयडिया नाही, आपण बघू आता. तर मित्रांनो, ट्राय अजून सक्सेस झाली नाही असं तरी माका वाटतं, कारण इकडनं ही बोट परत रिटर्न गेली तिकडे. तिथे समोर जेटी आहे आणि तिकडे जेटीवरती लावण्याचा प्रयत्न होतो, पण तो काय सक्सेस झालो नाही. त्याच्यामुळे ही बोट आता अशी मागे घेतली गेली आणि आता तिथपर्यंत गेली आणि त्या बोटीचं स्पीड कमी झालो. माका वाटला की ही बोट आता परत मागे नेतात की काय असा वाटला, पण आता तिकडे ही बोट थांबली आहे. आता बघू त्याच्यानंतर मागे वळता की पुढे जाता. ती मागे वळली तर समजायचं आता परत येऊन ती आपल्या विजयदुर्ग बंदराच्या जेटी 100% लागणार आहे.
कारण ह्या बोटीचो पहिलोच प्रवास हा आणि खूप भारी वाटता बघू पण एवढी.
तर मित्रांनो, ही बोट काही तांत्रिक कारणामुळे जेटीक लागू शकली नाही, परंतु उद्या दिनांक 3/9/2025 रोजी सकाळी ठीक 8 वाजता विजयदुर्ग जेटीवरती आणून लावण्यात येतली. म्हणजे आता ही तिकडे नांगरून ठेवण्यात इलेली आहे, म्हणजे तिकडेनच आता ही उद्या सकाळपर्यंत उभी असतली आणि मग 8 वाजता इकडे आणून यशस्वी प्रयत्न होतलो. शक्य झाला तर आपण मुंबई ते विजयदुर्ग असो प्रवास या बोटीतून करू. ही व्हिडिओ कशी वाटली सांगा आणि व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.